नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. माणसातील देव. आज पहिला श्रावणी सोमवार. वैशाली सकाळी खूप छान मूडमध्ये उठली. लवकर लवकर मुलांचे डबे, नवऱ्याचा डबा बनवला. मुलांना दूध बिस्किट खाऊ घालून दोघांना शाळेच्या बसमध्ये बसवून आली. घरी आल्यावर नवऱ्याला नाश्ता दिला, सासू सासऱ्यांना नाश्ता दिला. नवरा कामावर निघून गेला. वैशालीने छान आंघोळी केली. सासू सासऱ्यांना त्यांच्या आंघोळीची तयारी करून दिली. सासूबाईंनी पूजेची साग्रसंगीत तयारी करून ठेवली. सासरेबुवांनी मस्त पूजा केली. आरतीसाठी वैशाली नैवेद्य घेऊन आली. व्यवस्थित स्वयंपाक करून नैवेद्याचे पान आणले होते तिने. ते पाहून सासू सासऱ्यांना तिचे खूप कौतुक वाटले. सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून आरती केली. पूजा आरती आवरून वैशालीने उरलेली कामे आवरली. दरवर्षीप्रमाणे महादेवाच्या अभिषेकासाठी मंदिरात जायला निघाली. रस्त्यात तिला मिताली तिची मैत्रीण भेटली. मितालीचे आई बाबा वैशालीच्याच बिल्डिंगमध्ये राहत होते. दोघेही सध्या आजारी होते. त्यांच्यासाठी मिताली इकडे आली होती. मिताली वैशालीला सांगू लागली, बाबा आजारी आहेत, उठूनही बसू शकत नाही. आई एकटी त्यांचे सगळं करू शकत नाही. तिलाही सध्या थोडं बरं नाहीसे झाले आहे. माझ्या घरी पण सासू सासरे आहेत, माझी लहान मुलगी, माझी नोकरी, त्यात दोन्ही घरं सांभाळावी लागत आहेत. सध्या खूप ओढाताण होते ग. सध्याचे दिवस इतके वाईट चालले आहेत की आईकडे काम करायला कुणी बाईच मिळत नाही. काय करू काही सुचत नाही, असं म्हणून मिताली रडू. वैशालीने तिला खूप धीर दिला. वैशाली म्हणाली, मी आत्ता मंदिरात जायला बाहेर पडले होते, त्याऐवजी आत्ताच मी जाते तुझ्या आईकडे. त्यांना काय हवं नको ते बघते. तू काळजी करू नकोस. मिताली म्हणाली, पण तू मंदिरात जात होतीस ना मग? वैशाली म्हणाली, दरवर्षी श्रावणात रोजच मंदिरात जायचा नियम असतो ग माझा, पण आता तिकडे जाण्यापेक्षा तेवढ्या वेळेत मी तुझ्या घरी जाऊन मी तुझ्या आईबाबांची काळजी घेईन. तुझी धावपळ कमी होईल आणि त्यांनाही काही लागलं तर मी जवळच असल्याने लगेच त्यांची कामे होत जातील. तुझे आईबाबा म्हणजेच माझेही आईबाबा ना. त्यांच्या ठाई मी देव समजून त्यांना पूर्ण बरे वाटेपर्यंत मी त्यांच्याकडे पूर्ण लक्ष देईन. अगदीच दवाखान्यात वगैरे जायचे असेल तर तुला तुझ्या सोयीने आपण ठरवत जाऊया, चालेल का तुला? मिताली म्हणाली, अरे पण तुझे सासू सासरे काय म्हणतील, तुझा नवरा? वैशाली म्हणाली, त्यांना खूप आनंद होईल अगं, मी अशी कुणाच्या उपयोगी पडले तर. मिताली म्हणाली, ठीक आहे चालेल तर मग. दोघीजणी मितालीकडे आईकडे आल्या. त्यांना सगळं समजावून सांगितलं. दुसऱ्या दिवसापासून घरातल्या सगळ्यांच्या परवानगीने वैशाली घरचं सगळं आवरून मितालीच्या आईबाबांकडे जात होती. त्यांचा स्वयंपाक, जेवण, संध्याकाळचा नाश्ता, त्यांची औषधं वगैरे अगदी आपल्या सासू सासऱ्यांची जशी सगळी व्यवस्था ठेवायची तशीच इकडेही करू लागली. घरी जाऊन परत घरचं सुद्धा सगळं करत होती.
घरच्या देवपूजा नैवेद्य झाल्यावर वैशाली रोज देवाला सांगायची, इथूनच माझा नमस्कार घे रे बाबा सध्या. आणि माझे हे दुसरे आई बाबा आहेत ना, त्यांना लवकर बरं वाटू दे. थोड्याच दिवसात मितालीचे बाबा बरे झाले आणि आईलाही पुरेशी विश्रांती मिळाल्याने त्यांनी उत्साही वाटू लागलं होतं. वैशालीची सेवा फळाला आली होती. वैशालीच्या घरी दरवर्षी श्रावणात सत्यनारायणाची पूजा करायची पद्धत होती. यावर्षी पण आता करायची ठरली. त्या निमित्ताने तिला मितालीच्या आईबाबांना मेहून म्हणून जेवायला बोलवले आणि मितालीला सवाष्ण म्हणून बोलवलं. पूजेच्या दिवशी छान सागरसंगीत पूजा नैवेद्य झालं. सगळे जेवायला बसले. सगळ्यांनी वैशालीच्या स्वयंपाकाचे खूप कौतुक केले. घरात समाधानी वातावरण होतं. मिताली वैशालीचे मनापासून आभार मानू लागले. तुझ्यामुळे हे दिवस मी निर्धास्तपणे काढू शकले ग. आई बाबा पण लवकर बरे झाले. खूप छान लक्ष the less त्यांच्याकडे तू. त्यांना अजिबात माझी उणीव नाही जाणवली. वैशाली म्हणाली, माझा देवावर पूर्ण विश्वास आहे. तो नेहमीच आपल्या पाठीशी असतो. संकटकाळात कुणाच्या ना कुणाच्या रूपात आपल्याला मदत करतो. त्याच देवाने मला तुझ्या आईबाबांची सेवा करायची बुद्धी दिली. माणसात देव पाहून त्याची सेवा केली की ती लवकरच पोहोचते असे म्हणतात. ती माझ्याकडून करवून घेतली, बस, बाकी काही नाही. फुलं भरं दुधाची कहाणी आपण लहानपणापासून ऐकत वाचत आलो आहोत. पण मग ती अंमलात आणायची संधी मिळाली मला. वैशालीच्या अशा स्वभावामुळे आणि तिच्या घरच्यांची जोड मिळत असल्याने वैशालीचे घर कायम आनंदात समाधानात असते. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.